तर मित्रांनो, बिग बॉसने तर आता कन्फर्मेशन दिलं आहे की हा सीझन 10 आठवड्यात म्हणजे 70 दिवसात संपेल आणि आता तर चालू आहे 9वा आठवडा, म्हणजे पुढल्या आठवड्यात म्हणजे 6 ऑक्टोबरला या सीझनचा ग्रँड फिनाले होऊन जाईल. आणि आता घरात 8 सदस्य उरलेत. आता इतक्या साऱ्या सदस्यांना बिग बॉस पटकन पटकन एलिमिनेट करण्याचा ट्राय करेल, म्हणून या आठवड्यात नॉमिनेशन टास्क झालंच नाही. या आठवड्यात आठीच्या आठी सदस्य थेट नॉमिनेट झालेत. फक्त या आठवड्यात बिग बॉसने एक टार्गेट टास्क ठेवला, म्हणजे सदस्यांना स्वतःची बाजू प्रूव्ह करण्यासाठी आणि दुसरा सदस्य कसा घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे हे प्रेक्षकांना पटवून देण्यासाठी हा टार्गेट टास्क होता. आणि याच टास्कमध्ये प्रेक्षकांचं काय मत आहे, कोण घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही एक सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये आम्ही असं विचारलं की टीम ए मधून घराबाहेर जाण्यासाठी कोण पात्र आहे. चला तर मग बघूया त्या सर्वेनुसार कोणाला किती वोट आहेत आणि कोण घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे. तर सर्वेनुसार सगळ्यात कमी वोट मिळालेला आणि प्रेक्षकांच्या मते तो घरात राहण्यासाठी पात्र आहे असा सदस्य कोण आहे? तर अभिजित सावंत. अभिजित सावंतला फक्त 2% लोकांनी वोट दिलाय. उर्वरित प्रेक्षकांना असं वाटतं की त्याचा गेम शार्प आहे आणि तो एक खरंच मास्टर माइंड आहे, तर त्याचा हाच गेम प्रेक्षकांना पुढे बघायला आवडेल. आता अभिजित नंतर थोडे कमी वोट मिळालेला सदस्य कोण आहे चला बघूया. तर सूरज चव्हाण. तर सूरज चव्हाणला सुद्धा फक्त 6% लोकांनी वोट दिलाय. बाकी प्रेक्षकांना त्याचा प्रामाणिकपणा आणि तो गेम मध्ये आतापर्यंत जो फेर वागत आलाय ते प्रेक्षकांना बघायला आवडतं, म्हणूनच प्रेक्षकांचं असं मत आहे की त्याने या आठवड्यात घराबाहेर जाऊ नये. आता शेवटी उरले 2 सदस्य आणि ह्या दोन्ही सदस्यांना सगळ्यात जास्त वोट आहेत, म्हणजे हे सदस्य प्रेक्षकांच्या मते या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे. पण त्यातही थोडे कमी वोट मिळालेला सदस्य आहे निक्की. 37% लोकांचं असं मत आहे की निक्कीने या आठवड्यात घराबाहेर जावं. निक्कीचा गेम आतापर्यंत थोडा चांगला चालत होता, म्हणजे ती बऱ्यापैकी खेळत होती. आता अरबाज बाहेर गेल्यामुळे ते अजूनच स्वतःची मनमानी करते आणि ते बघायला सुद्धा इरिटेटिंग वाटते, म्हणून प्रेक्षकांना असं वाटत असेल की तिने या आठवड्यात घराबाहेर जावं. तर सगळ्यात जास्त वोट मिळालेला आणि प्रेक्षकांच्या मते या आठवड्यात त्यांनी घराबाहेर जावं असा सदस्य कोण आहे? वर्षाताई. तर 55% लोकांचं असं मत आहे की वर्षाताईंनी या आठवड्यात घराबाहेर जावं.
कारण या तिन्ही सदस्यांपेक्षा वर्षाताई सगळ्यात जास्त वीक आहेत, कारण त्या कधी जास्त बोलत सुद्धा नाहीत, कधी काहीतरी नेमकंच काहीतरी बोलतात, त्यांचे मुद्दे सुद्धा इनव्हॅलिड असतात आणि त्यांचा टास्क मध्ये सुद्धा कॉन्ट्रीब्युशन कमी असतं. आणि म्हणूनच यांच्यामध्ये वर्षाताईंनी या आठवड्यात घराबाहेर जावं असं प्रेक्षकांना वाटतं. तर खरंच या आठवड्यात वर्षाताई घराबाहेर जायला हव्यात का, किंवा या व्यतिरिक्त कोणी घराबाहेर जावं असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.